वडणगे तालुका करवीर येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या भाजप कार्यकर्त्यांनी झटून कामाला लागावे आणि स्वतंत्र भाजपचा झेंडा फडकवावा असे आवाहन Kolhapur जिल्हा पश्चिम भाजपचे जिल्हाध्यक्ष श्री नाथाजी पाटील यांनी केले. ते वडणगे येथील करवीर भाजप उत्तर मंडल कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव होते. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना नाथाजी पाटील म्हणाले, भाजप हा कार्यकर्त्यांची कदर करणारा पक्ष आहे. पक्षामध्ये जो काम करेल त्याला आपोआप पक्षाचे पद मिळत जाते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी भाजपचे आणि महायुतीचे उमेदवार मोठ्या धक्क्याने विजयी करण्यासाठी एकजुटीने काम करावे. प्रदेश सचिव महेश जाधव यांनीही यावेळी कार्यकर्त्यांना प्रबोधित केले आणि पक्ष संघटनेला बळकट करण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले. भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा व नियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्र देण्यात आले. यामध्ये केवल सिंग राजपूत प्रयाग चिखली यांनी प्रवेश केल्याबद्दल त्यांचा सत्कार प्रवेश सचिव महेश जाधव यांनी केला. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील नाना, माजी जिल्हा सरचिटणीस शिवाजी बुवा, जिल्हा सरचिटणीस जाधव, डॉक्टर आनंद गुरव, सुशीला पाटील, करवीर उत्तर मंडल अध्यक्ष विकास पाटील, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष रवीश पाटील, करवीर उत्तर युवा मोर्चा अध्यक्ष अभिजित कदम, ग्रामीण अध्यक्षा सौ मेघाराणी जाधव, SB Devnesar, Mahadev Patil, Anna Deepak Bharge, Namdev Telvekar, Prashant Jadhav, Amar Chougale, Ashok Chougale, Chikhli गावचे मदन वरुटे, भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने वडणगे शिवपार्वती चौक येथे उपस्थित होते. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.